बातमी आहे शिरूर येथून. शिरूर तहसील कार्यालय हे नेहमीच वादाच्या भोवऱ्यात अडकलेले पाहायला मिळाले. अलीकडेच येथील महिला तहसीलदारांवर असलेल्या विविध व गंभीर आरोपातून त्यांची बदली झालेली होती. आता शिरूरचे तलाठी व मंडलाधिकारी यांनीही अशाच प्रकारची चुकीची व बेकायदेशीर फेरफार व सातबारा नोंद केल्याचे रामलिंग येथील भिकाजी सखाराम लोंढे यांनी आरोप केले. त्यांच्या म्हणण्यानुसार दिनांक 5 मार्च 2022 रोजी शिरूर तलाठी व मंडलाधिकारी कार्यालयाकडून लोंढे यांना एक नोटीस काढण्यात आली होती. ती त्यांना तब्बल 16 दिवसांनी मिळाली. परंतु कायद्यानुसार कोणतीही नोटीस ही संबंधितांना तात्काळ मिळून त्यावर त्यांना 15 दिवसात कायदेशीर हरकत घ्यावी लागते. परंतु शिरूरचे तलाठी व मंडलाधिकाऱ्यांनी ही नोटीस 5 मार्चला काढून 21 मार्च रोजी पोस्टाच्या टपालात टाकली व 22 मार्च रोजी ती संबंधित 6 व्यक्तींना मिळाली. म्हणजे बरोबर मुदत संपल्यानंतर ही नोटीस टपाल केली गेली व 21 मार्च रोजी फेरफार व नोंद ओढून लागलीच. त्याच दिवशी नवीन नोंदीचा सातबाराही तयार केला गेला. परंतु हे सर्व चुकीचे असून आम्ही अल्पभूधारक आहोत. त्यामुळे या सर्व प्रकरणाची चौकशी जिल्हाधिकाऱ्यांनी करून संबंधितांवर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी भिकाजी लोंढे यांनी व त्यांच्या कुटुंबियांनी केली आहे. अन्यथा आम्ही उपोषणाला बसू असा इशारा देखील दिलाय. नेमके काय म्हणणे आहे भिकाजी लोंढे यांचे, याबाबत अधिक जाणून घेतले आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
मी भिकाजी सखाराम लोंढे, राहणार शिरूर रामलिंग लोंढेमाळा येथील अल्पभूधारक शेतकरी असून माननीय कामगार तलाठी शिरूर यांनी आम्हाला दिनांक 5/3/2022 रोजी एक नोंदीची नोटीस पाठवली आणि ती नोटीस 6 किंवा 7 तारखेला पोस्टाने रजिस्टर करण्याऐवजी ती काल दिनांक 21/3/2022 रोजी सकाळी 10:30 वाजता पोस्टात रजिस्टर केली. ती आम्हाला आज दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी मिळाली. परंतु संबंधित तलाठी आणि सर्कल यांनी संगनमताने 5/3/2022ची नोटीसची मुदत काल संपली आणि कालच आम्हाला नोटीस टाकली. त्यांनी काय केलं, काल नोटीस संपल्याबरोबर फेरफार मंजूर करून घेतला आणि संबंधित सातबाराच्या नोंदीवर मालकी हक्कामध्ये 40 आरची नोंद दुसऱ्या माणसाच्या नावावर केली. याच्यात फार मोठा भ्रष्टाचार झाला आहे. आम्हाला कुठलीही संधी दिली नाही. शिवाय त्या जमिनीच्या सातबारावर माननीय तहसीलदार साहेब यांनी काही वर्षापूर्वी वाटपत्र करून सौ सुलोचना भिकाजी लोंढे, संगीता बाळासाहेब व्यवहारे, मंगल अरुणराव भुजबळ, ज्ञानेश्वर भिकाजी लोंढे व निलेश भिकाजी लोंढे यांचा मालकी हक्क प्रस्थापित केला होता. ती जमीन आज 6 जणांच्या नावे असताना कुठल्याही माणसाला कुठल्याही हरकतीला न बोलवता चुकीची नोटीस, तारीख संपून गेल्यानंतर पाठवलेली नोटीस आज आम्हाला दुपारी 2:30 मिळाली. आज आम्ही संबंधित तहसीलदार, तलाठी आणि सर्कलकडे गेलो तर त्यांनी सातबारावर फेरफारची नोंद ओढून सातबारा संबंधित माणसाचं नाव केलेलं आहे. साहेब, याच्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. हे असंच चालतं. या तलाठी आणि सर्कलबद्दल अनेक तक्रारी या शिरूर परिसरामध्ये आहेत. तरी कृपया आपण याची त्वरित दखल घेऊन याची चौकशी करावी आणि आम्हाला गरीब अल्पभूधारक शेतकऱ्याला न्याय मिळावा ही नम्र विनंती. हे संबंधित तलाठी यांनी पाठवलेलं नोटीस ते आम्हाला काल 21 तारखेला रजिस्टर पोस्टात पाठवलं, टाकलं आणि ते आज आम्हाला दुपारी 2 वाजता मिळालं. काल फेरफारची नोंद करून काल 21/3/2022ला फेरफारची नोंद करून कालचे काल सातबारा तयार केला.